श्री ज्ञानेश्वरी अध्याय सातवा, ज्ञानविज्ञान योग, ओव्या एकशे सव्वीस ते एकशे पन्नास. श्री गणेशाय नमः. एरवी ज्ञानिया जो म्हणिजे, तो चैतन्यची केवळ माझे, हे न म्हणावे परी काय कीजे, न बोलणे बोलो. वास्तविक जो ज्ञानी तो तर केवळ माझा आत्माच आहे. तो आणि मी भिन्न नाही. खरे म्हणजे ही सांगायची किंवा बोलून दाखवायची गोष्ट नाही, पण आता या कारणपरत्वे तुला मी ती सांगितली इतकंच. जेथे विषयांची दाट झाडी, माझी कामक्रोधांची सांकडी, चुकावुनी आला पाडी सद्वासनेचिया. जो भक्त विषयरूपी घनदाट झाडीतून काम, क्रोध यासारख्या संकटांना तोंड देत सद्वासनेच्या पर्वतावर चढून आला आहे. मग साधुसंगे सुभटा, उजू सत्कर्माचिया वाटा, अप्रवृत्तीचा अव्हाटा डावलुनी. जो साधूंच्या सोबतीने दुराचरणाची वाकडी वाट दूर सारून सत्कर्माच्या वाटेने पुढे आला आहे. आणि जन्मशतांचा वाहतवणा, तेवींची आशेची आणलेची वाहणा, तेथ फलहेतूचा उगाणा कवणू चाळी. जो लाभाचा फळाचा हिशोब न करता, फललाभरूपी अपेक्षेचा वाहणा न घालता ही भक्तीची वाट अनेक जन्मांपासून चालतो आहे. ऐसा शरीर संयोगाचिये राती, माझी धावता सडिया आयती, तव कर्मक्षयाची पहाती पहाट झाली. ह्याचप्रमाणे देहतादात्म्य रूप अज्ञान रात्रीतून सर्वसंग त्याग करून जो ही वाटचाल करीत आला आहे त्याच्या जीवनाचा ज्ञानाचा उषःकाल होतो. तैसीची गुरुकृपा उखा उजळली, ज्ञानाची वोतपली पडली, तेथ साम्याची ऋद्धी उघडली तयाचिये दिठी. ही ज्ञानोदयाची पहाट केवळ गुरुकृपेमुळेच त्याच्या जीवनात उगवते. ज्ञानसूर्याची किरणे पसरतात आणि त्याच्या दृष्टीस सर्वत्र समतेचे ऐश्वर्य दिसते.
ते वेळी जयाकडे वास पाहे, तेवता मीची तया एको आहे. अथवा निवांत जरी राहे, तरी मीची तया. गुरुकृपेने ज्या ज्ञानी भक्ताला सर्वत्र मलाच पाहण्याची दृष्टी प्राप्त होते, त्याला माझ्याशिवाय जगात अन्य काहीच दिसत नाही. त्याला त्याच्या आत आणि बाहेर फक्त मीच दिसत असतो. हे असो आणिक काही, तया सर्वत्र मी वाचुनी नाही. जैसे सबाह्य जळ डोही, बुडालिया घटा. ज्याप्रमाणे पाण्यात बुडालेल्या घटाला सगळीकडे पाणीच पाणी दिसते, तसा या भक्ताला सर्वत्र मीच दिसतो. तैसा तो मज भीतरी, मी तया आंतो बाहेरी. हे सांगिजेल बोलवरी, तैसे नव्हे. ज्याप्रमाणे तो मला त्याच्या अंतरंगात पाहतो, स्थान देतो, तसाच मी पण माझ्या भक्ताला पाहत असतो. ही काय बोलून दाखवण्याची गोष्ट आहे का? पण असो. म्हणूनी असो हे इयापरी, तो देखे ज्ञानाची वाखारी. तेणे संसरले निकरी, आपू विश्व. अशा प्रकारे ज्या ज्ञानी भक्तासही ब्रह्मज्ञानाची ठेव प्राप्त होते, तो सर्वत्र संचार करीत असताना आपण विश्वरूप आहोत या भावनेने संचार करीत असतो. हे समस्तही श्री वासुदेव, ऐसा प्रतीती रसाचा ओतला भाव. म्हणूनी भक्ता माझी राव, आणि ज्ञानिया तोची. अवघ्या विश्वात तो एक विश्वंभरच व्यापून उरला आहे. त्याची त्या ज्ञानी भक्तास अनुभूती येते. तोच सर्वश्रेष्ठ भक्तराज होतो. जयाचिये प्रतीतीचा वाखारा, पवाडू होय चराचरा. तो महात्मा धनुर्धरा, दुर्लभू आथी. धनुर्धरा, एक लक्षात घे की ज्याला हे विश्व विश्वंभर व्याप्त आहे ही प्रचिती येते तो धन्यच, पण तसाच असा महात्मा हा विरळा. येर बहुत जोडती किरीटी, ज्यांची भजने भोगासाठी. जे आशा तिमिरे दृष्टी, विषयांध झाले. एक द्रष्टा ज्ञानी भक्त सोडला तर अन्य जे भक्त असतात ते आशेने अंध झालेले आणि विषयसुखाच्या अपेक्षेनेच भक्ती करत असतात.
आणि फळाचिया हावा, हृदयी कामा झाला रिगावा, की तयाचिये घसणी दिवा ज्ञानाचा गेला. फळाच्या अपेक्षेने अंतःकरणात कामाने प्रवेश केला म्हणजे त्याच्या संगतीने ज्ञानाचा दिवा मालवला जातो. ऐसे उभयता अंधारी पडले, म्हणोनी पिसीची माते चुकले, मग सर्व भावे अनुसरले देवतांतरा. ज्ञानदिवा मालवला असता सर्वत्र अंधारच निर्माण होतो. त्या अंधारात मी प्रत्येकाच्या हृदयात असूनही त्याला मात्र दिसत नाही. लोक मला विसरतात आणि मनोइच्छापूर्तीसाठी अन्य देवादिकांचे पूजन करतात. आधींच प्रकृतीचे पाईक, वरी भोगा लागी तव रंक, मग तेणे लोलुपत्वे कौतुक कैसेणी भजती. त्यांची ती भक्ती म्हणजे लंपट भक्ती असते. आधीच ते मायेच्या अधीन झालेले असतात, त्यातच त्यांना फलोपेक्षेने आणखीन दीन बनविलेले असते. कवणी तिया नियमबुद्धी, कैसिया हण उपचार समृद्धी, का अर्पण यथाविधी विहित करणे. आपला हेतू साध्य व्हावा म्हणून ते ज्या ज्या देवाला जे जे प्रिय असते त्या वस्तू अर्पण करतात आणि तो तो भक्तिमार्ग आचरतात. पै जो जिय देवतांतरी, भजावयाची चाड करी, तयाची ते चाड पुरी पुरविता मी. खरे म्हणशील तर जो जो ज्या देवतेची फलप्राप्तीसाठी भक्ती उपासना करीत असतो त्याची ती इच्छा, ते फळ हे मीच त्याला देत असतो. देवो देवी मीची पाही, हाही निश्चयो त्यासी नाही, भावो ते ते ठाई वेगळा धरिती. आता हे कसे असे म्हणशील तर असे पहा की वेगवेगळ्या देवदेवता ही माझीच रूपे आहेत, पण त्यांचा मात्र तसा भाव नसतो. ते त्यांच्या कल्पनेप्रमाणे भिन्न देवतांप्रमाणे तसा वेगवेगळा भाव ठेवत असतात. मग तिया श्रद्धायुक्त तेथींचे आराधन जे उचित, ते सिद्धीवरी समस्त वर तो लागे. आपापल्या इच्छापूर्तीची प्राप्ती होईपर्यंत हे लोक नाना प्रकारे त्या देवतेची भक्ती उपासना करतात. ऐसे जेणे जे भाविजे, ते फळ तेणे पाविजे, परी तेही सकळ नीपजे मजची स्तव.
या प्रकारे ज्याने ज्याने जे फळ अपेक्षावे ते त्याला प्राप्त होत असते आणि ते देणारा अप्रत्यक्षपणे मीच असतो. परी ते भक्त माते नेणती, जे कल्पने बाहेर न निघती, म्हणूनी कल्पित फळ पावती अंतवंत. परंतु ते त्यांना मिळणारे फळ देणारा मी एकच आहे ह्याची मात्र त्यांना कल्पना येत नाही. ते आशा मोहपाशात अडकलेले असल्याने त्यांना जी फळे मिळतात ती चिरकाल टिकणारी नसतात. किंबहुना ऐसे जे भजन, ते संसाराचेची साधन, येर फलभोग तो स्वप्न नावभरी दिसे. किंबहुना ही अशी सापेक्ष भक्ती उपासना म्हणजे त्यांच्या संसार प्रपंचाचे एक साधनच असते. त्यांना होणारा फललाभ हा स्वप्नातील क्षणिक सुखानुभवासारखा असतो. हे असो परवते मग हो का आवडे ते, परी यजी जो देवतांते तो देवत्वासीची ये. असो, या निमित्ताने का होईना पण त्याने कोणाच्याही रूपात सेवाभक्ती केली तरी त्याला देवत्व प्राप्त होते. येर तनु मनो प्राणी, जे अनुसरले माझियाची वाहणी, ते देहाच्या निर्वाणी मीची होती. जे भक्त तनमन आणि धन अर्पण करून माझ्या भक्तिमार्गाचे आचरक होतात त्यांना मृत्यूनंतर माझ्या ठाईच निवास मिळतो. जय जय राम कृष्ण हरी.